सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील सुभद्रानगर परिसरात चोरट्यांकडून दिवसाढवळ्या घरफोडी करण्यात आली आहे. चोरट्यांनी घरी कोणी नसल्याचा फायदा घेत बंद घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिन्यांसह रोख रक्कम व मोबाईल असा 72 हजारांचा मुद्देमाल चोरून नेल्यानं शहरात एकच खळबळ उडाली असून दिवसाढवळ्या चोरी झाल्यानं सुभद्रानगर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. सदर घरफोडीतील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील बाजार समिती नजीक असलेल्या सुभद्रानगर येथील साई व्यंकटेश टॉवर जानकी विश्व येथील रहिवासी असलेले 43 वर्षीय व्यापारी सतीश सुरेश भालारे हे बाहेरगावी गेलेले असताना याचा फायदा घेत चोरट्यांनी दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:30च्या सुमारास बंद घराचं कुलूप तोडून घरातील कपाटाची उचकापाचक करून जुन्या बाजारभावातील 2.5 तोळे सोन्याचे दागिने, एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल व 5,000 रुपये रोख असा एकूण 72,000 रुपये चोरून नेल्यानं निवारा आणि सुभद्रानगर परिसरात खळबळ उडाली आहे. घरी चोरी झाल्याची माहिती मिळाल्यानंतर सतीश सुरेश भालारे यांनी कोपरगावमध्ये येत घरात पाहणी करत कोपरगाव शहर police ठाण्यात धाव घेऊन अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय दंड संहिता सन 2023चं कलम 305 अ, 331(3) याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police निरीक्षक मथुरे यांचे मार्गदर्शनाखाली police head constable RP Pund हे करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.